इंद्रायणीचं पसायदान. 2 फेब्रुवारी. आध्यात्मिक विविधतेतली एकात्मता. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. सूर एकच असता, रंग एकच असता, स्वर एकच असता, सगळी झाडं एकसारखीच असती, सगळ्या पर्वतांची उंची एकसारखीच असती, सगळ्या नद्यांची पात्र साचेबद्ध असती, सगळे ढग सारख्याच आकाराचे असते, पाऊसही यंत्रातून पडावा तसा साचेबद्ध पडला असता, समुद्राच्या सगळ्या लाटा एकाच उंचीनं उसळल्या असत्या तर माणूस कंटाळून गेला असता. कारण असं घडलं असतं तर सगळी माणसं एकसारखीच दिसली असती. माणसांच्या साचेबद्ध गर्दीत माणूस हरवला असता आणि हरवलेला माणूस इतरांनाच काय स्वतःलाही ओळखू शकला नसता आणि मग तो रडूही शकला नसता, कारण ह्या साचेबद्धतेत त्याच्या स्वतंत्र रडण्याची सोयही राहिली नसती. पण सगळ्या सृष्टीत विविधता आहे म्हणून माणसाच्या स्वतंत्र रडण्याची सोय आहे. सौंदर्य विविधतेत असतं, विविधता असते म्हणून सौंदर्य असतं. सौंदर्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर विविधतेमधल्या वेगळेपणात खोलवर उतरावं लागतं. भेदाचा स्तर प्रस्तर सूक्ष्मपणे अभ्यासावा लागतो. पृथक्करण करत सूक्ष्मातल्या सूक्ष्माचं वेगळेपण जाणून घ्यावं लागतं. पण हे जाणून घेताना वेगळेपणामधलं समतेचं अंतःसूत्र विसरायचं नसतं. भेदांचा अभ्यास विविधतेच्या आस्वादासाठी असतो, भेदभाव करण्यासाठी नसतो. पण भेद अभ्यासता अभ्यासता माणूस भेदभाव करायला लागतो. विचाराची एक बाजू स्वीकारताना त्या विचाराची दुसरी बाजू नाकारतो. सुगंधाची एक जाणीव स्वीकारताना सुगंधाची दुसरी जाणीव नाकारतो. ढगांचं एक रुपडं स्वीकारताना ढगांचं दुसरं रुपडं नाकारतो. हे नाकारणं इतकं तीव्र होत जातं की दुसरी बाजू, दुसरी जाणीव, दुसरं रुपडं अगदी पायदळी तुडवून ठोकरून लावलं जातं. विचारवंतांच्या विचाराच्या बाबतीत तर हे तीव्रतेनं घडत असतं. एक विचारवंत नाकारण्यासाठीच दुसरा विचारवंत स्वीकारला जातो. माणूस देवांच्या विविधतेच्या बाबतीतही हेच करतो. आस्तिक परंपरा एक देव स्वीकारताना दुसरा देव चक्क नाकारते. अगदी नरहरी सोनारांकडूनही हे घडलं होतं. ते शैव भक्त होते म्हणून त्यांनी विठ्ठलाचं तोंडसुद्धा पाहायचं नाही हे ठामपणे ठरवलं होतं. विष्णूचं दर्शन घेतलं तर शिव आपल्यावर कोपेल अशी भीती त्यांनी स्वतःला घातली होती. विठ्ठलाच्या कमरेसाठी सोन्याच्या करदोळ्याचं माप घेण्यासाठी डोळ्यांना पट्टी बांधून नरहरी सोनार विठ्ठल मंदिरात गेले. कमरेच्या मापासाठी विठ्ठलाची मूर्ती चाचपून पाहू लागले. त्यांना ती मूर्ती शिवमूर्तीसारखी वाटू लागली. त्यांनी डोळे उघडले आणि त्यांचे डोळेच उघडले. त्यांना शंकराच्या ठिकाणी विठ्ठल दिसू लागले.
ह्या घटनेचा मतितार्थ असा की त्यांचा एकांगी दृष्टिकोन बदलला. नाही पै भेद अवघा मनी अभेद हा नवा दृष्टिकोन त्यांना गवसला. नरहरी सोनार संत झाले ते ह्या क्षणाला. हा क्षण त्यांनी आयुष्यभर जपला. आयुष्यात भेटलेल्या प्रत्येकाला वाटला. त्यांच्या आयुष्याच्या उदात्त क्षणांनी 2 फेब्रुवारी 1314ला समाधीची उत्कट अवस्था साधली. ही उत्कट अवस्था वात्सल्यानं सगळ्यांसाठी एकच संकीर्तन करत असते. आध्यात्मिक विविधतेतही एकात्मता असते. विविधतेशिवाय आणि एकात्मतेशिवाय अध्यात्म असूच शकत नाही.